नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथे परमपूज्य 108 चंद्रप्रभू सागरजी महाराज यांच्या प्रेरणेने परमपूज्य 108 विद्यासागरजी महाराज आयुर्वेदिक चिकित्सालय, आचार्यरत्न परमपूज्य 108 बाहुबली महाराज चिकित्सालय, शांतिमूर्ती परमपूज्य 108 सन्मती सागर महाराज निदान केंद्राच्या प्रांगणात परमपूज्य 108 चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर निर्माण सुरू असलेल्या लगत गुरु मंदिरामध्ये प्रतिष्ठापन होणार आहे. परमपूज्य 108 विद्यासागर महाराज यांच्या पंचधातूच्या 700 किलोच्या मूर्तीची कुंभोज येथील समस्त जैन समाजाच्या वतीने ढोलताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. पाटीलमाळा येथून मूर्ती मिरवणुकीला सुरुवात झाली. पार्श्वनाथ जैन मंदिर येथे मूर्ती दर्शनासाठी ठेवण्यात आली होती. कुंभोजमधील श्रावक श्राविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. कोची, भेंडोडे, लाटोडे, नरंदी या गावातून श्रावकांचे दर्शन झाल्यानंतर कुंभोजमध्ये परमपूज्य 108 विद्यासागर महाराजांच्या या मूर्तीचे आगमन झाले. त्यानंतर मूर्ती दानोळीकडे प्रस्थान झाली. या आगमन मिरवणुकीत श्रावक श्राविका मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले होते. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.